हाय फ्रेंड, आशा करते की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मीही मस्त आहे. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. Welcome back to my channel. तर कसे आहात सर्वजण? दिवाळी संपलेली आहे सध्या तरी. तर आज खूप दिवसांनी ब्लॉग मी अपलोड करत आहे. आज मी मशीन काढलेली आहे. हां पिऊ, काय हाय बोल का?
हाय.
हाय बोलते बघा या ही माझी सिस्टर.
मम्मी मम्मी, तू व्हिडिओ मध्ये चांगले नाही दिसत असं. हो, जुट्टा मारलाय ना म्हणून असं.
हां, बरं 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 बरं, असू दे. आणि आता बोल का.
हाय.
आणि आता काय, आता ही पोरगी मला येऊन देत नाही. चिमटा घेती, घराच्या बाहेर निघ म्हणते.
बोलायला पण तसंच करते मी.
तसं करू नये बाळा. हां, तसं करायचं नसतं. हां, आपल्यासाठी.
म्हणून तर मी उभा राहिली. ती खुर्चीवर बसली, मी खुर्चीवर बसायला.
हां, ते खुर्ची. इथं माझी मशीन असते रोज. आज मी फॉल करायला घेतलेला आहे साडीचा, कस्टमरचा फॉल करायचा आहे. मशीन चेंज केली. मशीन दोन आहेत, एक स्टँड आहे आणि दोन मशनी आहेत. तर दुसरी मशीन मी तिथं ठेवली. दोन्ही बी सेमच आहेत. ही फॉलची मशीन आहे आणि कपडे शिवायची मशीन इथं ठेवली मी. मला आवडतं कपडे शिवायला, नऊवारी साड्या शिवायला फार आवडतं मला.
नऊवारी साडी शिवायला फार आवडतं तुला?
हां, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, ब्राह्मणी, पेशवाई ह्या सर्व साड्या शिवायला खूप आवडतात.
कर.
आता फॉल करायचा आहे. जेवली का ग तू? आज कामाला का गेली नाही?
सुट्टी आहे आज कामाला.
कशाची सुट्टी आहे?
स्वयंपाकाची.
अरे देवा, अगं स्वयंपाकाची आहे, बरोबर आहे ग. अगं अगं फिरू नका, ते सेटिंग सगळी बदलते म्हणून तर बस नको म्हणलं तुला इथं. मी त्या बाबाला बोलून तर सेटिंग सगळं हे करून घेतलं. नको अलीकडे बसू, तिकडं जरा लांब बस.
मला काय खुर्चीवर बसूनच देणार, तीच हे करते.
अगं कशी सुट्टी दिली का तुला?
सुट्टी त्यांचीच आता सुट्टी आहे.
मला पण यायचंय तुझ्या व्हिडिओ मध्ये.
त्यांनाच कामाचा कंटाळा आला तर मी माघारी आले.
उभं राह की मग. होय का, बरोबर. हा, सुट्टी ती रानात गेलेत ना आज हॉटेलवाली लोक, त्याच्यामुळे आज सुट्टी दिली, त्याच्यामुळे ती घरी राहिली. आणि म्हणते कशी मी बँकेत कामाला जाणार, गावाकडे जाणार असं म्हणते. तर मी म्हटलं आईकडे जाऊन ये, तर नको म्हणते. बघा की अशी काम कटाळी आहे तिथं, म्हणजे करते काम घरी म्हणून.
मग इथं बी करायचं, तिकडे बी करायचं, आईकडे जायचं. तू काय करते काम?
मी होय, मी अगं कपडे शिवते की ग, कसं करावं सांग लेकराला.
कपडे शिवते, शिवते, एक झंपर शिवते, आपण निवांत पडते, झोपते, व्हिडिओ बनवते.
मग आता कोण बनवायचं व्हिडिओ? आवडतंय म्हणून बनवते आपलं.
मग आता मला कोण कामधंदा करणार?
कामधंदा
अरे येडी,
कामधंदा करायचे. होय बरोबर, होय होय बरोबर आहे, हा बरोबर आहे.
शाळा शिकतात पोरं, शिक्षणाचा खर्च आहे.
तुला पण पाणी आणू का?
नको, पाणी नाही प्यायचं मला. साडी बघा ही
पिवडा मला पाणी आण ग.
शाळेची साडी आहे, म्हणजे त्या मॅडमची प्रोफेशनल साडी असं म्हणावं लागेल. ही व्हाईट कलरची साडी एक्झाम वगैरे असतात ना, त्यासाठी साडी यूज केली जाते. ही अशी बॉर्डर आहे छानशी, सिम्पल आहे साडी.
एकदम सिंपल आहे.
हां.
व्हाईट कलर.
आणि बॉर्डर छान आहे ना, त्याच्यामुळं मस्त वाटते. व्हाईट कलरची साडी अशी. प्रोफेशनल एक्झामला जायचं आहे त्यांना म्हणून शिवायला. आणि ब्लाऊजही असाच आहे, सेम टू सेम. कुठे आहे ग ब्लाऊज? पण शिवला मी आता.
खाली आहे.
खाली, हो, खाली सेम आहे. हा पण सिम्पल ब्लाऊज, कोट वगैरे लावून कटोरी कटोरी ब्लाऊज आहे.
ए सैतान.
अगं, मला इथं
सैतान लय कडू आहे.
पण बॉर्डर आहे, मस्त वाटते ना हे कॉम्बिनेशन. गुलाबी कलरची बॉर्डर आणि व्हाईट कलरचं छान वाटतं ब्लाऊज.
पोरगी आहे का ग त्यांना?
हाय की पोरगी, आपण साडी शिवून दिली ती त्यांना.
त्यांना शिवायची का?
त्यांना शिवायची.
हाय, कशा आहात तुम्ही?
हा.
तिला लय चांभार चोख असतं, पोरगी आहे का, ही आहे का?
पिवडे, उठून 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 बोल की, त्याच्यात तुझं मुंडकं दिसतंय अगं फक्त. उठून बोल की.
खुर्चीला धरू नको की मग.
अगं धरू दे ना मग.
तुझ्या खुर्चीला कुठं सोनं लागले हो? फुटकीच आहे तुझी खुर्ची. बघा, त्या मॅडमलाही फुटकीच आहे, त्या
अगं.
हाय, कसे आहात तुम्ही?
मॅडमलाही फुटकीच आहे.
जेवला का?
अजून काय बोल.
पाणी पिलो का?
अगं रोजच आहे ते, जेवली का, जेवली का, जेवली का विचारते सारखं. जणू का एखादा प्रियकर प्रेयसीला विचारते असं झालं तर.
जेवलाव का? पाणी पिलाव का? सायकल खेळली का?
चल बाई, मी चालले आता.
का अगं बस की, अगं बस.
ती पिक्चर बघती, कार्टून बघती, अभ्यास करीत नाही काय नाही.
हा. होय बाय, कार्टून बघत जाऊ नको हा. रात्री हिला अगं पहाटेला त्रास झाला की उलट्या केल्या, संडास लागली शाबू खाल्ल्यामुळे तिला.
होय.
हो, संडास लागली, उलट्या.
काय खाल्ली होती?
शाबू खाल्ला होता नाही का तुम्हाला दिलता रात्रीच्याला.
हा हा. आगाव पोरगीच आगाव आहे बघ.
हा, पोरगी आगाव आहे.
तुझी.
काय आवाव?
हा.
असं म्हणून ये बाळा, तुला किती सांगितलं मी.
मग ही कशाला म्हणते आगाव घाणेरडी?
तसं म्हणून म्हणलं तर किती सांगितलं.
तो तो
तसं म्हणून ये. काय?
तुलाही बाहेर निघ म्हणती.
हे आपलं नाही ग घर, घराच्या बाहेर निघ म्हणते तू. लोकांचं आहे घरी. तिकडं आहे तुझ्या.
अंजुरीला जा, अंजुरीला.
हा.
निघ तू.
अंजुरीला जा आणि तिथं म्हणायचं बाहेर निघ.
हा, बापाचं घर आहे तिथं.
निघ.
असं म्हणायचं, इथं नाही.
हा.
निघ.
तिथं आपल्याला पैसे द्यावं लागतंय.
बापाचं घर.
हो, पैसे द्यावे लागतात.
ती हिंदीवाली.
बर बर बर.
कामावाली.
हो.
चायनी आली.
हो, रात्री आजारी पडली होती आमची पिवडी पहाट पहाट. तिला म्हणलं दवाखान्यात चल तर नको म्हणली. आता औषध प्यायचं म्हणलं की नको म्हणती. मग वरण भात वगैरे केला, सगळं स्वयंपाक केला. आता बसली माझं काम करायला.
आणि मला अजून पण भूकच लागली.
भूक लागली? अरे देवा, बरं बरं.
सारखं सारखं सकाळ भूकच.
आता काळी साडी करायची आता.
हा?
जेवलीस का ग तू?
हा, जेवले की, जेवण करूनच इकडे आले मी.
अरे हो, जेवण करून आलीस?
हा.
मॅडमची काळी हे ब्लाऊज मॅच शिवला होता, मापाला दिले. मस्त शिवलाय ना मैत्रिणीनो?
मस्त शिवलाय, खूप सुंदर.
ते पहिला जुना शिवला होता.
खूप सुंदर. माझा ब्लाऊज शिव म्हणलं तर असं शिवत नाही, काय नाही.
शिवते की.
कुशाची शिवते, व्हिडिओ काढत बसते व्हिडिओ, पुन्हा ती बी सब
हो. अगं माझं शिवलं नाही तर मी ब्लाऊज लय मोठं आहेत माझं तर. तुझं माझं शिवलं नाहीत ग.
ती बी सब आ? होय.
हो, काळ्या साडीच.
चांगलं शिवलंय मस्त.
मस्त शिवलाय की मग. माझं शिवलं नाही तर ब्लाऊज म्हणजे ज्याच्या घरी सुताराच्या घरी सुताराचं म्हणजे काम असतं ना किंवा काही ते काम नसतं, पूर्ण नसतं.
काम.
लाईट वायरमॅनच्या घरी लाईट फिटिंग नसते, तसं माझं काम झालंय. मशीन आहे पण ब्लाऊज शिवलेलं नाहीत माझं.
मुहूर्तच नाही.
मुहूर्त नाही, शिव वाटत नाही आपलं. लोकांचं म्हणजे शिवावंच लागतात काय का काय असं ना, लोकांचं म्हणजे शिवावंच लागतात, कारण बाया मग खवळतात मग ब्लाऊज वेळेवर आणि टायमिंगला नाही दिल्यावर खवळतात.
आणली का साडी?
अरे हिरवी साडी आणली तिनं.
हम्म.
ती ना हा?
हा.
अगं ए,
कोण आहे?
मोडती पुरगी पायाने कोरफड.
का मोडते?
बघ की.
तिकडे बघत असं नाही तिकडच.
नाही मुद्दाम मोड. ही साडी छान आहे ना मैत्रिणीनो? मला लग्नाला घालून जायची. माय गॉड, किती सुंदर साडी, मस्त आहे. मला ब्लाऊज शिवायचा आणि फॉल लावायचा.
हाय, एक तो my channel.
हा.
सरबार आगर रुपये नंगर. मम्मी, मोबाईल बघू का ग?
होय, साडी छान आहे. हे आ हा बघ.
मोबाईल बघू.
अगं ह्याला फॉल लावायचा आहे होय.
हा.
ह्याचा फॉल नाही की आता माझ्याकडे काळा कलरचा फॉल आहे.
काळ्या कलरचं नाही, तसलीच कलरचं लाव बाई.
गडी घाल, गडी घाल.
तसलेच काळ्या कलरचं कसं जमन ह्याला फॉल?
बरं बरं. हाय फ्रेंड, आम्ही आता बाहेर चाललेलो आहे. थोडंफार आम्हाला शॉपिंग करायची आहे आणि संसारोपयोगी वस्तू घ्यायची आहे, त्याच्यामुळे घरी बाहेर चाललो आहे आम्ही बाजारात सध्या. पिवडी आली का? पिवडी आली मोबाईल घेऊन आमचा.
ये पिवळी बाई.
<laughs> ए, पिवडी कुठं चाललो का आपण? पिवड्या शाळेत
शाळेत.
शॉपिंगला म्हण.
नाही, बाहेर चाललोय
शाळेत नाही.
फिरायला.
फिरायला. <laughs> चला.
इथून आता सरळ जातो आता आम्ही. हाय फ्रेंड, आता लय मोठी दुकानं हिंडून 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 आम्ही ना एकच साडी निवडून आलोय. फक्त एकच साडी चॉईस केली मी. किती दुकानं हिंडलं असेल प्रत्येक दुकान का नाही ग. जर वेळेस मी एकटे गेले ना काय करत असते, ज्या दुकानात जाई एकाच दुकानात जाते आणि साडी घेऊन येते. पण यावेळेस माझी बहीण असल्यामुळे सगळी दुकानं उलता पालता घातली, पण एक साडी आवडली नाही. फक्त आता साडी आवडली मला, ती दाखवते तुम्हाला. ती बी कशी बशी आवडून घेतली. हा, ही एक आणली साडी, छान आहे, मऊ मऊ सॉफ्ट सॉफ्ट आहे सिल्क.
अभ्यास करायला लागले आता मी.
हा, आणि पहिल्या ठिकाणी गेलो तिथं साड्या आपल्या सांगितल्या होत्या, तिथं पण आवडल्या होत्या, पण ते माणूस देतच नव्हता. लय कुठे माणूस होता बाई ते तर. मस्त आहे साडी.
त्यांचा धंदा असतो कपड्याचा.
मग त्याच्यावरचा ब्लाऊज ही शिवते आणि घालते आणि घालून तुम्हाला दाखवते मग कशी
सांगायला कशी दिसते.
<laughs> मग कशी दिसते ती तुम्ही कमेंट करून सांगा मग, ठीक आहे. होय वा, ओ कारभारी, साडी आणली हो नवीन मी आज.
आराम करून दिली.
हा
पप्पा तुमचे पैसे
हा
दिले, तुमचे पैसे ह्याने
साडी नवीन आणली मला.
भरवले पैसे
हो
साडी लय छान आणली
चांगली आहे साडी.
दिले पैसे.
बाई. हा, मला नेसायची आणली ग.
हा आवडली तुम्हाला? किती आवडली सांगा की आता. किती म्हणजे किती
लय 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 लय.
पप्पा.
वाटतंय का मी साडी अशी घेईल म्हणून? अरे देवा, ही साडी चुकीच दाखवली मी. ये मीच वाटायला आणि जाऊ तिकडे.
तुला नाही माहिती.